पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसं आहे तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. तर आम्ही ना ह्या साड्यांची खूप दिवसापासून वाट पाहत होतो. फायनली नवरदेवाकडून नवरीच्या सगळ्या साड्या आमच्याकडे आलेल्या आहेत. म्हणलं चला तुमच्याबरोबरही शेअर करावं. कमेंट करून सांगा की तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती साडी आवडली. तर आता सगळ्यात पहिले आपण साडी ओपन करू, कारण खूप साऱ्या साड्या आहेत नवरीच्याच, तर ते ओपन करणार आहोत. आता इथे पहिली साडी घेतली, आता बघू हातात कोणती साडी आली आणि कोणत्या फंक्शनची आलेली आहे. तर आम्ही ना खूप जास्त वाट पाहत होतो आणि खूप जास्त एक्सायटेड पण होतो, कारण घेताना तर गेलो होतो पण आम्हाला आणखीन एकदा बघायच्या होत्या. तर सगळ्यात पहिली ही साडी आहे. तर मला असं वाटत होतं की व्यवस्थित ओपन करावं म्हणजे ते फाटू नये आणि साड्या डबल व्यवस्थित ठेवता यावं. तर ही आहे पहिली साडी म्हणजे हळदीची साडी. त्याच्यावरचा हा मॅचिंग परकर त्यांच्याकडूनच घेतलेला आहे. त्याचबरोबर हळदीला आम्ही अशा पद्धतीची पैठणी घेतलेली आहे, कारण एकदम सॉफ्ट हलकी फुलकी. आणि बघा त्याचा काठ पण किती सुंदर आहे, रेड कलरचा काठ घेतलेला आहे आणि ही डिझाईन आहे. हा आहे पदर त्याचा साडीचा. एकदम सिंपल दिसते ही साडी, पण खूप सुंदर आहे आणि याची प्राईज आहे 2000. तर आम्ही ही हळदीची साडी 2000ची घेतलेली आहे. तर इथे बघा ह्याचा जो पदर आहे ना पूर्ण असा रेडिश आहे आणि याच्यावरती ना बुट्या आहेत, तेवढ्या डार्क नाहीत. आणि याचा काठ बघा किती सुंदर दिसत आहे याचा काठ आणि किती सुंदर साडी आहे. तर तुम्हाला ही साडी कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि याची प्राईजनुसार ही साडी छान वाटली ना, कारण खूप स्वस्त साडी भेटलेली आहे आम्हाला. आता आपण ना सेकंड साडी ओपन करू. हा आहे त्या साडीवरचा परकर. आता तुम्ही तर गेस केलाच असेल की कोणत्या कलरची साडी आहे. तर ही घेतलेली आहे आम्ही ग्रीन कलरची साडी, कारण आमच्याकडे ना नवरीला घेऊन जाताना ना हिरव्या कलरची साडी घालतात म्हणून. तर इथे ग्रीन कलरची साडी घेतलेली आहे. ही पण पैठणीच घेतली, कारण आम्हाला ना एकदम सॉफ्ट आणि म्हणजे जास्त वजन नको साडीचं असंच हवं होतं. आणि याचा पदर बघा किती सुंदर आहे, मल्टी कलरमध्ये आहे, खूप सुंदर. आणि ही साडी ना चमकते घातल्यानंतर पण, आणि तुम्ही बघूही शकता की व्हिडिओमध्ये पण किती सुंदर दिसत आहे. आणि याचा ना मोठ्या मोठ्या बुट्या आहेत साडीवरती आणि पूर्ण साडी अशीच आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर साडी आहे, प्लेन आहे. आणि याचा काठ पण आम्ही रेड कलरचाच घेतला, कारण ग्रीन साडी आणि रेड काठ आम्हाला खूप जास्त आवडतो म्हणून. आणि एकदम सॉफ्ट साडी, अंगाला एकदम चोपून राहते. आणि नवरीला कसं कंटिन्यू साडी वगैरे घालायचं आणि कंटिन्यू फंक्शन असतात ना, त्या विचाराने आम्ही ना इथे दुसरीही साडी हलकी फुलकी एकदम सुंदर घेतलेली आहे. तर याचा कलर कसा वाटत आहे हे कमेंट करून नक्की सांगा. आता नेक्स्ट साडी पाहूया की कोणती आहे.
तर एक हळदीची दाखवली, दुसरी नवरीला घेऊन जाताना. आता इथे मी दाखवणार आहे तुम्हाला एंगेजमेंटची साडी. तर अगोदरच वरती थांबते म्हणून म्हणजे व्यवस्थित तुम्हाला साडी दिसेल. तर इथे ना या कलरचा आम्ही ही साडी घेतलेली आहे. ही आहे एंगेजमेंटची साडी. आता आम्हाला ना मोस्ट ऑफ काठ ना रेड कलरचेच आवडले होते आणि साडी बघताना त्याच्यामुळे. आणि ही साडी सेम असे पूर्ण वर्क आहे याच्यामध्ये. याचाही पदर बघा मल्टी कलरमध्ये आहे, किती सुंदर पैठणी आहे आणि नेसायला पण छान आणि दिसायला पण सुंदर दिसतो हा कलर. आणि आता ना ट्रेंडमध्ये पण आहे हा कलर, म्हणून खूप छान वाटत होता. कारण आम्हाला ना एंगेजमेंटसाठी आम्ही अगोदरच ठरवली होती की अशा कलरची साडी घ्यायची म्हणून. आणि आम्हाला तिथे गेल्यानंतर पण सेम. आणि साडी बघा पूर्ण वर्क आहे या साडीवरती, असं छोट्या छोट्या बुट्ट्या नाही म्हणजे बुट्ट्याच आहे, वर्क म्हणजे तेच. आणि नंतर ना हा फायनली हा आहे नवरीचा शालू. तर नवरीचा शालू कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. बघा किती हेवी शालू आहे आणि पूर्ण वर्क आहे शालूवरती. रेड कलरचा शालू घेतला आम्ही, कारण आम्हाला ना रेड कलर खूप जास्त आवडतो म्हणून. आणि पूर्ण टिकल्याचं वर्क आहे आणि याचा काठ बघा किती सुंदर आहे आणि पदर तर खूपच सुंदर. तर तुम्हाला ह्या सगळ्या साड्यापैकी कोणती साडी आवडली हे कमेंट करा. आणि इथे बघा मी माझ्या बहिणीला सांगत होते की ह्याचा म्हणजे जो पदर आहे ते किती सुंदर आहे आणि हे पूर्ण असं वर्क आहे. आणि जे टिकल्या आहेत ना पुढे तर ते अर्ध्या भागावरती आहेत, म्हणजे जी आपल्या निर्या आहेत ना ते, आणि वरच्या भागावरती नाही आहेत. खूप सुंदर आहे साडी ही. तुम्ही बघू शकता की याचं पूर्ण वर्क आणि साडी किती छान वाटत आहे आणि खूप हेवी आहे. तर हा आम्ही शालू घेतलेला आहे 8000चा. तर याची प्राईज होती 10,000, पण त्यांच्याकडे डिस्काउंट वगैरे होतं, तर आम्हाला हा शालू 8000मध्ये बसलेला आहे. तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही तुमच्या लग्नाचा शालू कितीचा घेतलेला आहे. तसं तर आम्हाला कमी प्राईजमध्येच घ्यायचा होता, पण हा आवडल्यामुळे आम्ही हा घेतला, कारण शालूचा जास्त उपयोग नाही होत म्हणून घरी येऊनच ठरवून गेलतो की जास्त महागाचा नाही घ्यायचा. पण तिथे गेल्यानंतर ना ठीकच आहे, एकदाच लग्न होतं, एकदाच खर्च करायचा असतो आणि आपण लग्नातच जरा जास्तच खर्च करत असतो. आणि इथे बघा ह्याचा पदर असा आहे आणि खूप सुंदर साडी. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर.